सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज त्यांनी माझ्यासाठी दोन शब्द बोलले, ते माझ्यासाठी ह्या पाकळ्यांपेक्षा खूप मोठे होते.
असं का?
हा, मला खूप छान वाटलं.
बरं बरं, हा, तुझ्या भावना.
लेट पण थेट असं म्हणता येईल. मॅडम लेट आल्या पण थेट आल्या आणि आमच्या प्रोग्रामला चांद तारे लावले.
हा, आता दुसरी स्टेप, आता ही शिकलात, आता दुसरी.
हा, दुसरी कोणती आता?
हा, आता इकडे बघा, हे सोप्या सोप्या शिकवतो तुम्हाला.
हा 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 हा.
हा, एक दोन, उ- तुमच्या तुम्हीच मारा.
माझंच का? हा हा.
हा, एक दोन. छान दिसायला खरंच दोघी पण, अप्रतिम.
हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज रविवारची सुट्टी आणि त्याच्यामुळे पोलीस जोडी मस्तपैकी डान्स गरबा करत आहेत आणि ते पण कुठे, त्यांच्याच अंगणामध्ये आणि त्यांच्याच घरामध्ये. तर म्हणतात ना, घरात जर खेळीमेळीचं वातावरण असेल तर घरामध्ये म्हणजे सुख शांती सर्व लाभतं. तसं आमच्या घरामध्ये आम्ही एकमेकांना दांडिया शिकवतोय. तर व्हिडिओ पूर्ण.
तुझ्या डोक्यामध्ये हा.
सहा, सात,
मी मारीन ना मग.
आठ,
तसं नाही, चिटिंग नाही करायच्या.
तर हे हे असं
हा.
ए- एक, दोन,
खाली घ्यायचं, हे वर घ्यायचं, हे लक्षात आले, खाली घ्यायचं, हे हे लक्ष इथं असं मला फिरायचं जमन झालंय मला असं.
आणि तिकडे जायचं, तिकडे जायचं, फिरा ना मग तसं अजून. हं.
हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा,
दोन, पाच, सहा.
हो.
सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एक, दोन, तीन,
ए बस झालंय, बस झालं, म्हणून नको तू तू मला नको ना, आम्हाला करता येते ना. तू एक दोनच म्हणायला लागले आपले आपले.
शिकलो का आता मी? नाही.
हं, चला आता. हा,
हा, हा. एक.
एक, दोन.
मोजू नको म्हणला ना पिल्लू, आमचं आम्ही तर करतो.
मोजू नको तू.
थांब,
ठीक आहे.
आता दुसरी स्टेप, आता ही शिकलात, आता दुसरी. हं, हं, आता इकडे बघा, हे सोप्या सोप्या शिकवतो तुम्हाला.
हा, दुसरी कोणती आता? हा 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 हा.
हा, एक दोन, उ- तुमच्या तुम्हीच मारा.
माझंच का? हा हा.
हा, एक दोन, एक दोन, तुमचं
माझंच का?
थांबायला मग, थांबायला पुन्हा कशी इकडं बघा, एक दोन अशी.
ही अशी पण स्टेप असते ना.
हे एक दोन.
आपली आपलीच करायची आणि मग पुन्हा अशी मारायची.
तो आता सांगितलं असं करायचं आणि असं करायचं,
असं बघा,
मम्मी अशी पण स्टेप असते.
आता पुन्हा म्हणते असं करायचं आणि असं करायचं, आता कसं करू मी?
इकडे बघा, इकडे बघा, असं करायचं आणि असं करायचं.
मम्मी अशी पण असते ना.
कशी?
हे एक आणि दोन.
बरं तू गोल फिरू नको, ती सांगायची. तू सांगते का पप्पाला?
हे पकड.
पकडा बरं सांग. चला हे मास्टर यायले तुम्हाला सांगायला.
हा आहेत ना माझ्याजवळ.
बघाय त्या तिच्या आहेत घ्या.
हा
तोडू नकोस फक्त. हां
वन टू थ्री असंच ना?
हां
हा
Four, five, six.
हा पुढं.
चला तुमची मास्टर बी तशीच आणि तुम्ही तसेच.
हा eight Nine.
Eight, nine. आता मागे घुमा.
मागे घुमा.
असं करा दांडियाला. अरे नाही, गोल नाही घुमायचं.
तुम्ही मागे घुमून अशी पाठीमागे हात करायचे.
हा
हां ती ती मार.
हा
हा मारशील डोक्यात नाहीत पप्पाच्या.
नको, हे नको, हे नको, नको मॅडम, हे नको.
त्याच्यानंतर आज मला जजचा मान मिळाला आणि जजिंग करायची होती आणि नंबर काढायचे होते. आणि तसं म्हटलं तर पहिल्यांदाच मी कोणाचे तरी नंबर काढणार होते आणि त्यासाठी मला बोलवलं होतं केबा विद्यालयामध्ये काळबांडे मॅडमनी. तर त्यांच्या विनंतीस मान देऊन मी तिथे गेलेली आणि सुट्टी असल्यामुळं कसं परत मला दोन तीन ठिकाणी पण जायचं होतं. तर त्यांना म्हटलं मी म्हणजे लवकर नंबर काढते आणि मी माझे जाते, बाकी जजेसला मी सांगते माझा निर्णय काय आहे ते. आणि तसे दोन जजेस ऑलरेडी आलेले होते तिथं आणि मी तिसरी होते. तर मी माझा निर्णय जे आहे तो पाहण्यासाठी प्रत्येक मुलगी कशा स्टेप करती, कोणाची ड्रेसिंग काय आहे, त्याच्यानंतर ती कसं खेळती, तिच्या हावभाव काय आहेत, त्याच्यानंतर तिची लिपसिंग, म्हणजे प्रत्येक गोष्टी ह्या जजनी जज केल्या पाहिजेत. आणि त्या सर्व करून आम्ही दोघींनी निर्णय घेतला आणि छानपैकी दांडिया
तू जा आणि ती कुठे गेली?
चालू होत्या.
तू जा जा नेक्स्ट साईड.
तर त्याच्यानंतर त्यांनी आमचं स्वागत सत्कार पण केला आणि छान वाटलं.
ओके जा.
काळबांडे मॅडम, तुम्ही खूप छान महिलांसाठी प्रोग्राम घेता आणि सर्व महिलांना घराच्या बाहेर म्हणजे
आज आपल्याला.
अशोक नवीन का काकडे यांच्या मिसेस शीला काकडे ह्या.
सेलूमध्ये चार पाच ठिकाणी तरी असे प्रोग्राम आहेत आणि प्रत्येक गल्लीतल्या म्हणजे कॉलनीमधल्या महिला जिकडे तिकडं जे जवळ पडेल तिकडं त्या जात असतात. आणि ज्या पंजाबी ड्रेसवरच्या मॅडम आहेत त्या काळबांडे मॅडम आहेत आणि बाजूला आहेत त्या काकडे मॅडम आहेत. तर खूप छान वाटलं तुमच्या प्रोग्रॅमला येऊन आणि आता मी आज्ञा घेते आणि मला आता दुसरीकडे पण जायचं आहे असं बोलून मी त्यांना तिथून कार्यक्रमातून निघते, कारण की मला साई नाट्यगृह सेलू येथे ही आहे पल्लवी मुंडलिक, तर हिच्या प्रोग्रॅमला पण यायचं होतं. थोडंसं लेट झालं मला इथे यायला, कारण की तिथे माझा थोडा वेळ गेला. आणि त्याच्यानंतर इथं आल्याच्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल आणि त्यांनी डान्स करायला लावला मला, येत नाही तरी पण. माझ्यासारख्या एखाद्या महिलेला जर डान्स येत नसेल आणि समोरचं माणूस जर खूपच आग्रह करत असेल तर समोरची व्यक्ती जसं करते तसंच थोडं थोडं करायचं असं मला तरी वाटतंय. म्हणजे त्या व्यक्तीचा पण मान राखल्या जाईल आणि आपल्याला जो डान्स येत नाही तो पण म्हणजे कळणार नाही कोणाला हिला डान्स येत नाही, फक्त असं वाटेल ही समोरची व्यक्ती लाजत आहे. पण खरं सांगते मी तुम्हाला, कारण की तुम्ही यूट्यूबची फॅमिली आहे आहात माझे, मला खरंच डान्स येत नाही करता, पण फक्त लिपसिंग वगैरे मला परफेक्ट येते आणि ते पण तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतात, पण डान्स आपल्याला जमतच नाही. आणि ही खूप म्हणजे डान्स टीचर पण आहे आणि खूप छान डान्स शिकवती, विद्यार्थी पण तिचे जे भरपूर छान म्हणजे सेलूमध्ये पल्लवी मुंडलिक म्हटलं की तिचे डान्स क्लासेस आहेत, जे कोणत्याही किंवा नाटक असो, त्याच्यानंतर कोणताही प्रोग्रॅम असो, अँकरिंग असो, ती छान प्रकारे करते आणि त्यामुळेच तिला सर्व सेलूमध्ये ओळखल्या जातं. आणि ह्या आहेत तिचीच पार्टनर मेहता, दुर्गा मेहता मॅडम. आणि या दोघींमुळेच मी या प्रोग्रॅमला पण आले, कारण की सेलूमध्ये पण जसं चारठाण्यामध्ये प्रेम भेटलं तसंच आता आम्हाला तीन वर्ष होत आहेत सेलूमध्ये येऊन आणि इथं आल्याच्यानंतर इथे पण त्याचप्रमाणे प्रेम मिळत आहे. आणि आता आम्ही अजून पण जशी चारठाण्याची आठवण येते तसं मला तर वाटतं इथून गेल्याच्यानंतर सेलूची पण आठवण तशीच आम्हाला येत राहील, कारण की आम्हाला म्हणजे आता अडीच वर्ष झाले, तर आता राहिले अडीच वर्ष, पण ते अडीच वर्ष आम्ही मस्त आनंदात घालणार आणि मनसोक्त आपल्या जीवनाचा आनंद घेणार.
खेळायचं आणि हिचा डान्स पण पाहायचा. आणि आता पल्लवीसाठी दोन शब्द.
ही आहे पल्लवी मुंडलिक. हिला तर सर्वच जण ओळखतात, सेलूची आन बान शान, कारण की सर्व महिलांना एका तालावर नाचवणारी म्हटलं तर पल्लवी आहे. कारण की हिच्यामुळं प्रत्येक महिला ही घरातून बाहेर पडते, चूल मूल सोडून काहीतरी म्हणजे नऊ दिवस का होईना ती एन्जॉय करते आणि ते सर्वस्व जातं ते ह्या पल्लवीला. तर मी तिचा अरे यार
शेट यार.
तर मी पल्लवीचं स्वागत करते, सत्कार करते. फुल ना फुलाची पाकळी, थांब पाकळीच देते एकच.
नाही नाही नाही, खूप खूप मोठे फुलं आहेत यामध्ये. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आज त्यांनी माझ्यासाठी दोन शब्द बोलले, ते माझ्यासाठी ह्या पाकळ्यांपेक्षा खूप मोठे होते.
असं का?
हा, मला खूप छान वाटलं.
बरं बरं, तुझ्या भावना.
लेट पण थेट असं म्हणता येईल. मॅडम लेट आल्या पण थेट आल्या आणि आमच्या प्रोग्रामला छान तारे लावले.
हा
जसं की तुम्ही बघत आहात की सगळीकडे प्रकाश
ए ऑलरेडी माहिती आहे का, चांद तारे यांच्या प्रोग्रामला लागलेलेच आहे. तर पहा किती सुंदर आहे, अरेंजमेंट पण छान केलेली आहे.
लागले, अतिशय सुंदर. आणि ह्या आल्यामुळे अजून सुंदर कार्यक्रम झाला.
हो असं
मला असं वाटतं की तुम्ही पण यायला पाहिजे, हो का नाही मॅडम?
हो, नेक्स्ट टाइम माहिती आहे का तुम्ही पण या.
नेक्स्ट टाइम तुम्ही पण.
आणि अजून चार चांद.
आणि आमच्या कार्यक्रमाची
आणि आज माहिती आहे का इतक्या सुंदर सुंदर मुली होऊन आल्या. आता पहा इकडे बघा, ही माझी भाची किती सुंदर दिसती.
परी
त्याच्यानंतर तुझं नाव काय बेटा? ये आ इशिका, आराध्या, म्हणजे सर्वच मुली महिला अशा बार्बी डॉल सारख्या झालेल्या आहेत.
इशिका, हा आराध्या, सगळ्या जण. आणि मला सगळ्यांना सांगायला आवडेल की एक तारखेला आम्ही सेलूकरांसाठी फ्री दांडिया ठेवल्यात. त्यामध्ये आम्ही तीन नंबर काढणार आहोत. एन्जॉय पण करायचा, आनंदही घ्यायचा आणि तीन प्राईज घेऊन पण जायची. सो ज्याची इच्छा आहे ते येऊ शकता, आमच्या दांडियाला जॉईन करू शकता नक्कीच.
मी तर येणार आहे, तुम्ही पण या, पण मी बंदोबस्त करा येणार आहे, तुम्ही इकडे खेळायला या. चला बाय बाय.
पल्लवीचा प्रोग्राम झाला साई नाट्य सभागृहातला की थेट आमच्या कॉलनीमध्ये आपल्या जवळचं मंगल कार्यालय सप्तपदी मंगल कार्यालय येते आणि इथे शौर्या दररोज येते, तर त्याच्यामुळं तिला इथल्या स्टेप वगैरे माहीत आहेत, तर बिनधास्त डान्स करायला लागते. आणि त्याच्यानंतर बोरसे मॅडमचे मुलगा मुलगी हे दोन्ही पण जुडवा आहेत, यांच्याशी फोटो वगैरे काढले, गप्पा गोष्टी केल्या. त्याच्यानंतर शौर्याला डान्सचा मोह काही आवरत नव्हता. आमच्या कॉलनीमधल्या पण महिलांनी खूप सारा एन्जॉय केला इथे. आणि शौर्या आज पण श्रुती मॅडमसोबत स्टेजवर झिंगाट म्हटल्याच्या नंतर काय पाहायचं काम आहे, सुंदर असा डान्स करत होती. तिकडं मम्मीनी पाहून केला, तसंच इकडं आता शौर्या पाहून करते. तसं शौर्याला आता पाच सहा दिवस झालं डान्स करते, त्याच्यामुळं शौर्याला चांगल्या प्रकारे मम्मीपेक्षा खूप छान स्टेप चांगल्या यायला आता म्हणतात ना. आणि या श्रुती मॅडम यांचं पण म्हणजे या पण डान्स क्लास टीचर आहेत आणि या पण डान्स शिकवतात सेलूमध्ये. तर म्हणजे खूप छान महिलांसाठी कार्यक्रम आमच्या कॉलनीमधला तरी हा कार्यक्रम नऊ वर्षामध्ये पहिल्यांदा कार्यक्रम झाला आहे इथे. आणि ही पहा छोटीशी आपली फॅन, ही आपले यूट्यूबचे इंस्टाग्रामचे व्हिडिओ पाहते आणि ही शौर्याची फ्रेंड पण आहे आणि खूप सुंदर ही डान्स करत होती, मला आवडला आहे तिचा डान्स. आणि त्याच्यानंतर आमच्या कॉलनीमधल्या बोईनवाड मॅडम, त्याच्यानंतर स्वराची मम्मी आणि आपली दीपाली आणि पाठीमागे जाधव काकू. तर असं त्यांचा त्यांच्याशी बोलल्याच्यानंतर ह्या पहा आमच्या बोरशे मॅडम आणि दीपाली, थोडासा डान्स यांनी पण केला आणि स्वतःच्या स्वतःला यामध्ये डान्स करताना कसं झोकून टाकलेलं आहे. तर पाहू शकता दीपाली म्हणजे दीपाली तर किती सुंदर दिसत होती, देवीचं लुक केलेला आज तिने, मस्तच वाटत होतं. आणि त्याच्यानंतर इथं ह्या दोन जज आलत्या, ॲडव्होकेट पौर्णिमा मॅडम आणि आपल्या पियूज ब्युटी पार्लरच्या ओनर. तर या दोघींनी पण जज म्हणून इथं छान असे नंबर वगैरे काढल्या आणि या ताईचा पहिला नंबर आलता. तर त्यांना बक्षीस वगैरे आम्ही आम्ही इथे प्रमुख पाहुणे होतो, बोरसे मॅडम आणि मी, तर आम्ही पण त्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम छान झाला. आणि प्रत्येक महिला ही छान बेस्ट वेगळं आज कोणी काही पण व्हायचं होतं, ही मस्त छान बंजारा लुकमध्ये आली. आणि म्हणजे महिलातून तीन नंबर काढले आणि मुलीतून तीन नंबर, अशा प्रकारे सहा नंबर निघालेले. आणि ह्या श्रुती मॅडम आणि त्यांचा मुलगा पाह्या, चूल मूल आणि मुलगा सांभाळूनसुद्धा कार्यक्रम एवढा छान ऑर्गनाईज करतात. आणि त्यांचे मिस्टर पण इथं अमर ठाकूर सर हे पण त्यांना खूप चांगला पाठिंबा देतात आणि त्यांची जोडी बेस्ट आहे. तर त्याच्यामुळं ते दोघंजणं मिळून कार्यक्रम ऑर्गनाईज केलेले आहे. आणि हे पहा दीपालीला आज पण प्राईज भेटलं, तर छान वाटलं. आता एवढ्या साऱ्या महिला मंडळ आणि त्यांच्यामधून नंबर निघतो म्हटल्याच्या नंतर काहीतरी असणारच ना. ही पहा काश्मीर की कली, या ताईंना पण प्राईज भेटलेलं आणि यांचा पहिला नंबर आलेला. पहिला नंबर आला म्हटलं की काहीतरी त्या माणसा म्हणजे महिलेमध्ये खास असतं, कारण की छान लुक करून आलत्या. त्याच्यानंतर ही पहा खूप सुंदर असं देवीचं लुक करून आली ती परी आणि क्यूट पण दिसत होती आणि परफेक्ट असं हिचं लुक केलेलं. आणि ही परीची मम्मी त्यांनी म्हणजे हळदीचं लुक केलेलं नवरीची, दोघी पण मम्मी आणि मुलगी दोघी छान दिसत होत्या.
आणि खरंच म्हणजे एवढा वेळ काढून एवढं लुक करायला मेहनत लागते आणि या दोघी खूप छान तयार होतात, दररोजच होतात आणि आम्हाला पण खूप लुक आवडले यांचं. त्याच्यानंतर घरी आलो.
आजच्या पप्पाचा क्लास संपलेला आहे, रात्रीचे अकरा वाजले तर आता झोपा, सकाळी शाळेत जायचे.
आता बाकीचं उद्या.
हा
धन्यवाद शिकवल्याबद्दल.
हम्म. उद्या करणार का मग?
हम्म. गुरुदक्षिणा तुम्हाला पुढच्या वर्षी देऊ.
आम्ही मागितलीच नाही, फ्री फ्री मध्ये शिकवलं आम्ही.
<laughs> पण द्यायला लागते ना, पण द्यायला लागेल ना काहीतरी.
खोटं बोलायचं नाही. हा, रांजणी आली साहेबांना.
ओके ओके. नाही, आता नाही. <laughs> चला.
म्हणजे याचा अर्थ पहा, अगोदर आलती आता नाही.
हो, आल्या होत्या, एक नाही दोन आल्या होत्या.
दोनदा खोटं बोलली होती. चला.